तुम्हाला वाजवायचे होते असं समजून बोललोय, नाही तर ऑडियन्सला एक द्या ना, प्लीज द्या ना. काय आहे, एकतर ना आम्हाला फार बसा ना, आम्हाला फार छान वाटलं, कारण आमचा जेव्हा इथे देवरुखला प्रयोग लागला ना, तो थोडा ऐनवेळी लागला आणि आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की देवरुख काही रेग्युलर सेंटर नाहीये, जसं मुंबई, पुणे, कोल्हापूर, रत्नागिरी रेग्युलर प्रयोग होतात, देवरुखला काही असं प्रॉपर थिएटर नाहीये एका या ह्याच्यात प्रयोग, आणि तिथे लोकांपर्यंत नाटक पोहोचेल का, लोकांना आवडेल का, आणि अशा बऱ्याच गोष्टी. तुमच्या अभिरुची संपन्नतेबद्दल काही डाऊट नाही, पण नाटकांची सवय आणि फ्रिक्वेन्सी ते फार नसल्यामुळे कसं होईल याचा जरा साशंक होते आमचे निर्माते आणि व्यवस्थापक. पण तुम्ही आज ज्या पद्धतीने प्रतिसाद दिलाय हे कमालीचं आहे, त्याबद्दल आम्ही सगळे तुमच्यासमोर नतमस्तक आहोत. आणि त्याच्यामुळे एक कलाकार म्हणून वचन द्यायला आवडेल की दर 6-6 महिन्याला एक नवीन कलाकृती घेऊन येण्याचा 100% प्रयत्न करू. कठीण तुमचा प्रतिसाद. Thank you so much. बाकी आज आमचा प्रयोग क्रमांक 262 झाला. तुम्हाला हा प्रयोग आवडला असेल तर इतरांनाही सांगा. उद्या आमचा पलूसला प्रयोग आहे रात्री 8 वाजता आणि मग आमचा 28 तारखेला बालगंधर्व रंगमंदिर पुणे रात्री 9:30ला प्रयोग आहे. पुढे होत राहणार आहेत. जेव्हा जेव्हा जे जे कोणी ओळखीचं असेल त्यांना सांगा. सोशल मीडियावरती आम्ही आहोत, आमचं नाटक आहे, इथे तुमचं काही म्हणणं असेल तर आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. एवढं झालं. आता काहीतरी ऐकवतो कविता, पण कुठली कुठली ऐकाय? हा, ती आहे सोशल मीडियावरती. हा, नवीनचा एक वेगळा कार्यक्रम आहे, संकर्षण माझ्यासमोर. हा, खाते वाटप नाही, आता आहे ना वानखेडेवर मोठा होणार आहे सोहळा. थोडी हलकी फुलकी कविता ऐकूया, ही नको, हे काय थोडं हे होतं. बघा, मी मध्यंतरी, तुम्ही मोबाईल बंद करा, मग ते काय मलाच नवीन कळतं की अरे कुठेतरी गेली म्हणून. तर बघा, या कवितेचा कसा, हा कसा घराघरातला विषय नवरा बायकोचा, पण काय आहे, घराघरातल्या विषयांकडे गंभीरपणे खूप पाहिलं की टेन्शन येतं. अरे बापरे, बायको भांडली की काय, असं म्हणून जाऊ दे भांडू दे असं म्हणलं की मजा येते, हो की नाही? तसंच आहे की हे. तर घराघरातला असा एक विषय आहे टकलेपणा, याच्यावरती माझी एक कविता होती, मी तुम्हाला ऐकवतो. ऐकली का तुम्ही आधी? बघा, कवितेचा विषय टकलेपणा, मी त्याच मार्गावरती आहे, तुम्हाला 1-2 वर्षामध्ये कळेलच पुढे काय होणार आहे. हा, मी असं लिहिलं होतं, नीट ऐका, मोबाईल बंद करा ताई, की खाली ठेवा ना, प्रत्यक्ष ऐका. बघा, जळी स्थळी काष्ठी पाषाणी कुठेही आपल्याला दिसतं. तुम्ही आजूबाजूला काय बघताय? मी ऐकवतोय कविता. त्यांनी लगेच बाजूला बघितलं. हे बघा, जळी स्थळी काष्ठी पाषाणी कुठेही आपल्याला दिसतं आणि प्रत्येक घरात बघा तुम्ही एकतरी टकलं असतं. जळी स्थळी काष्ठी पाषाणी कुठेही आपल्याला दिसतं, प्रत्येक घरात बघा तुम्ही एकतरी टकलं असतं. बरं, असंही नाही की टकलं व्हायला म्हातारच व्हावं लागतं, बापाच्या आधीच पोराचं आजकाल लवकर शहाळं पिकतं. टकल्याला स्वतःला प्रॉब्लेम नसतो, भोवतालचे त्याला छळतात.
टकल्याला काय, त्याचं ते बसलेलं असतं, भोवताल येऊन पाहते, अरे हे टकलंय बरं का, असं होतं की नाही? टकल्याला स्वतःला प्रॉब्लेम नसतो, भोवतालचे त्याला छळतात, गेले रे केस, गेले रे केस म्हणून उरलेले उपटून काढतात. पण जेव्हा पडायला लागतं ना टक्कल आणि केस लागतात गळू, जेव्हा पडायला लागतं ना टक्कल आणि केस लागतात गळू, वेगवेगळ्या आकारात उघडी पडते ही गुळगुळीत टाळू. काहींच्या अगदी दर्शनीय भागात अशी तारेची घासणी उरते. बघून घ्या, दोन चार घास नाही दिसतायत कुणाला. काहींच्या अगदी दर्शनीय भागात, काहींच्या अगदी दर्शनीय भागात अशी तारेची घासणी उरते, तीच त्यांना आयुष्यभर भांग पाडायला पुरते. काहींना मागे खड्डा जणू विहीरच खणली जाते. काहींना मागे असा खड्डा जणू विहीरच खणली जाते. काहींचं घर जातं पडून, फक्त कंपाऊंड वॉलच राहते. काहींची टाळू तर अशी मऊ जणू बेसनाचा लाडू दिसावा. काहींची टाळू तर अशी मऊ जणू बेसनाचा लाडू दिसावा, असं वाटतं हळूच जाऊन त्याच्यावर काजूचा काप खोचावा. आता नवीन उपचार आलाय म्हणे, ट्रान्सप्लांट करून रोवायचं. आता नवीन उपचार आलाय म्हणे, ट्रान्सप्लांट करून रोवायचं. हे म्हणजे जंगलातलं गवत उपटायचं आणि अंगणामध्ये लावायचं. अहो लाखो रुपये खर्च करून रूप पैशात का मोजायचंय? निसर्गाने दिलं ते निसर्गाने नेलं, त्याच्यात काय लाजायचंय? असो, उगाच एखाद्याला जिव्हारी लागेल हा विषय फार ताणू नये. सगळं म्हणल्यावरच माफी मागायची आपल्याकडे पद्धत असते. उगाच एखाद्याला जिव्हारी लागेल हा विषय फार ताणू नये आणि कितीही म्हणा वाटलं टकल्याला तरी हे टकले असं म्हणू नये. धन्यवाद.